नेताजी सुभाषचंद्र बोस असे एक नाव की जे ऐकल्यावर साहसाच्या असंख्य कथा मनाच्या पटलावर येऊ लागतात. देशप्रेमाच्या आणि त्यागाच्या त्या गाथा आजही अंगावर शहारे आणतात. पण असे बोलले जाते की या सच्च्या देशभक्तावर गांधीजी आणि काँग्रेस नेत्यांनी मोठा अन्याय केला. हे खरे आहे का? वैचारिक मतभेद असूनही सुभाषबाबूंना गांधीजी आणि काँग्रेसमधील त्यांच्या सहकार्याबद्दल किती आदर होता हे समजून घेण्यासाठी प्रस्तुत आहेत काही ऐतिहासिक तथ्य. सुभाषबाबूंनी आझाद हिंद सेनेच्या 3 बटालियनची नावे काय बरे ठेवली असावीत? गांधी बटालियन, नेहरू बटालियन आणि मौलाना आझाद बटालियन. जपानी सैन्याने जेव्हा अंदमान काबीज केले तेव्हा नेताजींना स्वतंत्र भारताचा झेंडा फडकवायचा होता, तेव्हा त्यांनी तोच तिरंगा झेंडा फडकवला ज्यावर गांधीजींचा चरखा छापलेला होता. आझाद हिंद रेडिओवर बँकॉक येथील सुभाषबाबू यांनी 2 ऑक्टोबर 1943 रोजी गांधीजींच्या सन्मानार्थ विशेष भाषण केले. त्या भाषणात ते म्हणतात, आज आपल्या सर्वोच्च नेत्याचा वाढदिवस आहे. गांधीजींनी आम्हा भारतीयांना स्वाभिमानाची जाणीव करून दिली. आपले अस्तित्व आत्मविश्वासाने भरले. महात्माजींनी भारतासाठी आणि भारताच्या स्वातंत्र्यासाठी केलेले हे कार्य अद्वितीय असे आहे. त्यांचे नाव इतिहासात सुवर्ण अक्षराने कायमचे लिहिले जाईल. नेताजी सुभाषचंद्र बोस अशी व्यक्ती होती की ज्यांनी सर्वप्रथम गांधीजींना भारताचे राष्ट्रपिता म्हटले. गांधीजी आणि काँग्रेस नेत्याने सुभाषबाबूंवर अन्याय केला असता तर अशा गोष्टी घडल्या असत्या का? मात्र काही मुद्द्यावर सुभाषचंद्र बोस आणि काँग्रेस नेत्यांमध्ये मतभेद नक्की होते. 1921 मध्ये केम्ब्रिज विद्यापीठातून ICS परीक्षेत उच्च यश मिळवणाऱ्या सुभाष यांनी या बंगाली तरुणाने सरकारी नोकरी नाकारली आणि त्यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये प्रवेश केला. पुढच्या 10 वर्षात सुभाषबाबूंची गणना काँग्रेसच्या सर्वोच्च नेत्यांमध्ये होऊ लागली. बंगाल प्रदेशात तर ते एक नायक बनले होते. 1938 मध्ये सुभाषबाबू प्रथमच राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष बनले. सुभाषबाबूंना त्यांच्या समाजवादी विचारसरणीत काँग्रेसला साचेबद्ध करायचे होते. जवाहरलाल नेहरूंसारखे काही नेते या स्वप्नांशी सहमत होते, तर सरदार पटेलांसह अनेक नेते समाजवादाच्या या दृष्टिकोनाबाबत असहमत होते.
त्यांची विचारसरणी काँग्रेसच्या मूळ विचारसरणीपेक्षा पूर्णपणे वेगळी होती. एक संघटना म्हणून काँग्रेसने अनेक वर्षापासून अहिंसक कृतीचे शांततापूर्ण तंत्र स्वीकारले होते. या गोष्टीमुळे 1939 मध्ये बोस यांची दुसऱ्यांदा काँग्रेस अध्यक्षपदी निवड झाली, तेव्हा काँग्रेस कार्यकारिणीच्या 15 पैकी 12 सदस्यांनी सरदार पटेल यांच्या नेतृत्वाखाली राजीनामा दिला. नेहरू आणि शरदचंद्र बोस या दोन सदस्यांनी राजीनामा देण्याऐवजी सुभाषबाबूंना पाठिंबा दिला. जवाहरलाल नेहरू दोन्ही पक्षामध्ये समेट घडवून आणण्यासाठी प्रयत्न करत होते, परंतु त्यांचे प्रयत्न अयशस्वी ठरले. गांधीजींनी सुभाषबाबूंना पत्र लिहून पूर्ण स्वातंत्र्यासह त्यांच्या इच्छेनुसार नवीन कार्यकारिणी तयार करून काँग्रेसला नवीन कार्यक्रम देण्यास सांगितले होते. सुभाषबाबूंच्या हे लक्षात आले होते की राष्ट्रीय पातळीवर इतर काँग्रेस नेत्यांच्या पाठिंब्याशिवाय काँग्रेस संघटना सकारात्मकतेने चालवणे शक्य नाही. शिवाय यामुळे काँग्रेस पक्ष आणि स्वातंत्र्य लढ्याची एकजूट धोक्यात येऊ शकते. त्यामुळेच नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी स्वतः काँग्रेस अध्यक्षपदाचा राजीनामा दिला. राजीनामा दिल्यावर त्यांनी काँग्रेसमध्ये फॉरवर्ड ब्लॉक नावाचा एक गट स्थापन केला, जो पुढे जाऊन वेगळा राजकीय पक्ष बनला. तो काळ असा होता की ज्या वेळेला मतभेद असूनही नेत्यांनी एकमेकांचे योगदान उघडपणे स्वीकारले होते. सुभाषबाबू गांधीजींना राष्ट्रपिता असे संबोधत, तर गांधीजी सुभाषबाबूंना देशभक्तांचे राजकुमार असे संबोधत असत. नेहरूंनी नेताजींशी आपली मैत्री चांगलीच जोपासली होती. नेताजींच्या मृत्यूनंतर आझाद हिंद सेनेच्या हजारो सैनिकांना इंग्रजांनी अटक केली होती. तेव्हा नेहरूंनी पुढाकार घेऊन INA म्हणजे इंडियन नॅशनल आर्मी संरक्षण समिती स्थापन केली होती. तीन प्रमुख INA commander Sehgal, Dhillon आणि शहानवाज यांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली होती. त्यांच्या संरक्षणासाठी अनेक वर्षांनी नेहरूंनी स्वतः पुन्हा एकदा वकिलीचा कोट घातला आणि कोर्ट मार्शलमध्ये त्यांचा खटला लढवला आणि त्यांची सुटका केली होती. लाल किल्ला खटला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या खटल्याकडे संपूर्ण देशाचे लक्ष लागले होते. 40 कोटीचा हा आवाज सहगल ढिल्लो शहानवाज ही घोषणा संपूर्ण भारतभर गुंजली होती. आता हेही समोर आले होते की नेहरू अनेक वर्षापासून जर्मनीमध्ये स्थित असलेल्या सुभाषबाबूंच्या पत्नी आणि त्यांच्या मुलींना नियमितपणे निधी पाठवत होते. तर इतिहासातील ही सत्य आपल्याला सांगतात की नेताजी सुभाषचंद्र बोस, पंडित जवाहरलाल नेहरू आणि महात्मा गांधी या तिघांनाही एकमेकांच्या देशभक्तीबद्दल आणि समर्पणाबद्दल आदर आणि सन्मान होता.
ते विचार आणि कृतीत नक्कीच भिन्न होते, पण भारताच्या स्वातंत्र्याचे ध्येय हे एकच ध्येय त्यांच्या समोर होते. या महान नेत्यांनी ज्या समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि लोकशाही भारताचे स्वप्न पाहिले होते, त्या भारताच्या उभारणीसाठी आपण पुन्हा एकदा वचनबद्ध होऊया. हीच या महापुरुषांच्या बलिदानाला खरी श्रद्धांजली ठरेल.